आपण अत्यंत महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन याचा संबंध होय. जगातला एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करतं, हे आपण राशीनुसार समजून घेत आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi. आज आपण सिंह राशीचा अभ्यास करणार आहोत, म्हणून या भागाला शेवटपर्यंत बघा. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मानवी आयुष्य हे अनेक संघर्षाने भरलेलं असतं. हा संघर्ष प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. कुणी करिअरमध्ये, कुणी नातेसंबंधात, कुणी आरोग्याशी तर कुणी स्वतःच्या मनाशी सतत संघर्ष करत असतो. त्यातून प्रत्येक व्यक्ती आपल्या राशीनुसार मार्ग शोधतो, संघर्षाचा सामना करतो. त्यात कधी यशस्वी होतो तर कधी अपयशी देखील होतो. त्यातून पुन्हा उभा राहतो, पुन्हा संघर्ष करतो. जर आपण स्वतःमध्ये छोटे छोटे बदल केले तर अधिक यश, आनंद, शांती मिळवू शकतो. त्यासाठी एक छान मार्गदर्शक लाभलेला आहे, ते म्हणजे भगवद्गीता होय. भगवद्गीता म्हणजे आयुष्यातील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर. या विश्वात असा प्रश्न नाही, अशी समस्या नाही की जिचं उत्तर तुम्हाला भगवद्गीतेत सापडणार नाही. भगवद्गीता म्हणजे ज्ञानाचा महासागर. जेव्हा जेव्हा आयुष्यात अंधार येतो तेव्हा तेव्हा ते ते शब्द आपल्याला दिशा दाखवतात. आपण राशीनुसार वेगवेगळे आहोत. एखाद्याचा स्वभाव रागीट असेल, कुणाचा अगदी विरुद्ध प्रेमळ असेल, कुणी भावूक असेल तर कुणी तर्कशुद्ध असेल. अशा प्रत्येकाच्या गुणदोषासाठी गीतेमध्ये सुंदर मार्गदर्शन आहे. त्यानुसार माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे की राशीनुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. कधी कधी एखादं वाक्य, कधी एखादा श्लोक, कधी एखादी कथा आपल्याला आयुष्याला दिशा देऊन टाकेल, हे सांगता येत नाही. त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण प्रत्येकालाच आयुष्यात कुणीतरी समजून घेणारा हवा असतो, डोक्यावर हात असणारा, वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करणारा हवा असतो. भारतात जन्म झालेले आपण सर्व मोठे भाग्यवान आहोत. आपल्याकडे असे ग्रंथ आहेत की तेच आपले खरे मार्गदर्शक होऊ शकतात. त्यात भगवद्गीता म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण ग्रंथ होय. त्यानुसार आपण सिंह राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. सिंह रास म्हणजे तेजस्वी, आकर्षक, नेतृत्वाचे गुण आपल्यासोबत घेऊन आलेली रास होय.
तिला नेतृत्व करणाऱ्या लोकांची रास देखील म्हटलं जातं. सिंह म्हणजे राजसत्ता, आत्मविश्वास, सूर्याची किरणं होय. या राशीच्या लोकांमध्ये धैर्य असतं, निडरता असते, नेतृत्व करण्याचं कौशल्य असतं. या राशीचे लोक स्वतःच्या प्रकाशात जगतात, मोठ्या उद्दिष्टांसाठी सतत झगडतात. ते उदार असतात, दानशूर असतात. कुठेही गेले तरी लोक यांच्याकडे वळून पाहतात. सिंह म्हणजे जंगलाचा राजा असतो. त्यानुसार या राशीचे लोक राजासारखं जगणं पसंत करतात. त्यांना सतत नेतृत्व करायचं असतं. त्यांचं मन राजस्वी असतं, तेजस्वी असतं, पराक्रमी असतं. परंतु त्यांची एक बाब विसरता कामा नये की तेजस्वी सूर्याला देखील सावल्या असतात. सिंह राशीचे लोक कधीतरी अहंकारी होतात. आपली मतं, आपले विचार इतरांवर लादतात. या लोकांना जर प्रशंसा मिळाली नाही तर प्रचंड दुखावतात. त्यांच्या मनाला सतत प्रशंसा किंवा गौरव हवा असतो. ती त्यांची खरी कसोटी असते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तुझा अधिकार हा कर्मावर आहे, त्यांच्या फळावर नाही. कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. हेच सिंह राशीसाठी मुख्य मार्गदर्शन आहे. नेतृत्व करा, तेज द्या, पण कामाचं श्रेय स्वतःकडे ठेवू नका. अहंकार सोडा, सूर्यासारखा प्रकाश सर्वांना द्या. त्यातील मी केलंची भावना बाजूला सोडून द्या. थोडक्यात मीपणा सोडा, जी सिंह राशीच्या जातकांमध्ये प्रामुख्याने बघायला मिळते. महाभारतातील भीष्म पितामह हे सिंह राशीच्या तेजाचं एक चांगलं उदाहरण आहे. त्यांनी कौरवाकडून लढण्याची, त्यांचं संरक्षण करण्याची प्रतिज्ञा केली होती. ते धैर्यवान होते, निडर होते, अतुलनीय योद्धा म्हणून त्यांची मोठी ख्याती होती. मात्र त्यांच्या खऱ्या आयुष्याचा संदेश म्हणजे ध्येय आणि निष्ठेसह त्याग देखील होता. त्याग त्यांना कळत होता, म्हणून आयुष्याच्या अंतिम क्षणी बाणाच्या शय्येवर देखील शांतपणे पडून होते. त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होतं की नेतृत्व म्हणजे केवळ आदेश देणं नव्हे, तर कष्ट आणि जबाबदारी देखील उचलणं म्हणजे नेतृत्व होय. पितामह भीष्मासारखं नेतृत्व सिंह राशीच्या लोकांनी शिकायला हवं. सिंह रास म्हणजे तेज, नेतृत्व आणि आत्मविश्वास यांचा मिलाप होय. मात्र भगवद्गीता आपल्याला सांगते की तुम्ही आपले कर्म प्रामाणिकपणे करत राहा. ते करत असताना अहंकार तुमच्या आजूबाजूला देखील यायला नको. सिंह राशीने स्वतःच्या तेजाचा उपयोग इतरांना प्रकाश देण्यासाठी करावा, म्हणजे खऱ्या अर्थाने ते राजा होऊ शकतील. सूर्याप्रमाणे त्यांनी प्रकाश पेरायला हवा, म्हणजे इतरांना प्रकाश द्यायला हवा. म्हणूनच सिंह राशीच्या जातकांनी कधीही कुठल्याही गोष्टीचा अहंकार करू नये. नेतृत्व म्हणजे आदेश देणं नव्हे, तर सेवा आणि परोपकार असतं. ही बाब लक्षात घेतली तर त्यांची सिंहगर्जना खरी होऊ शकते.
भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायातील पहिला श्लोक आहे, वीर्य तेजश्च धर्मश्च क्षमाच. अर्थात तेज, धर्म, क्षमा हे दैवी गुण आहेत. हे गुण सिंह राशीमध्ये नैसर्गिकपणे असतात, मात्र त्यांना विकसित करणं संपूर्णपणे त्यांच्या हातात असतं. त्यामुळे गर्व अभिमान करण्याऐवजी सिंह राशीच्या जातकांनी जर धर्म आणि क्षमा करण्याचा मार्ग निवडला तर जीवनात खूप मोठी उंची गाठू शकतात. भगवद्गीतेतील हे मार्गदर्शन सिंह राशीच्या जातकांसाठी आहे असं आपण म्हणू शकतो. असाच नेतृत्व गुण असलेला सिंह राशीचा माझा एक जातक आहे. टीममधल्या प्रत्येकाने काय करावं हे तो एकटाच ठरवून घ्यायचा. कधीही कुणाशी तो याबाबतीत चर्चा करायचा नाही किंवा कुणाला कोणतं काम करण्याची इच्छा आहे हे देखील जाणून घ्यायचा नाही. महत्त्वाची बाब म्हणजे टीम लीडर असल्यामुळे लोक देखील त्याचं ऐकायचं. पण तिथे एक समस्या होती की तो फक्त आदेश द्यायचा नाही तर काही वेळेला अहंकार देखील दाखवायचा. ही टीम माझ्याशिवाय चालूच शकत नाही, इथे सर्व काही मीच करतो. एक दिवस त्याचा प्रोजेक्ट पूर्णतः अपयशी झाला. परिणामी टीममधील सर्व लोक मोठे नाराज झाले. तेव्हा त्याचा आत्मविश्वास डगमगला. त्यानंतर तो माझ्याकडे आला होता. अनेक वेळा पत्रिकेतील केवळ राशी जरी बघितली तरी प्रश्नाचं स्वरूप लक्षात येऊन जातं. त्यानुसार मी त्याला सांगितलं की नेतृत्व म्हणजे मी नव्हे तर आपण असतो. आपण जेव्हा एकट्याने काम करत असतो तेव्हा मीपणा योग्य ठरू शकतो, मात्र जेव्हा आपण एका टीममध्ये काम करतो, त्या टीमचं नेतृत्व करीत असतो, तेव्हा तो सामूहिक प्रयत्न असतो. त्यातून मिळणारं यश देखील आपलं एकट्याचं नव्हे तर सर्वांचं असतं. अशा पद्धतीने त्याला समजवल्यावर आपली कुठे चूक होते हे त्याच्या लक्षात आलं. त्याने पुन्हा आपल्या टीमसोबत काम सुरू केलं. मात्र यावेळी त्याची भूमिका वेगळी होती. त्याने टीममधल्या प्रत्येकाला संधी देण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाला विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. यशाचं सर्व श्रेय स्वतः न घेता इतरांना तो ते घेऊ दिलं. तेव्हापासून टीमने देखील त्याचं नेतृत्व मान्य केलं. अहंकार न करता नेतृत्व करणं हे भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान त्याने आत्मसात केलं, त्यानुसार वागण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे खऱ्या अर्थाने यश आणि सन्मान मिळाला. नेतृत्व हे अहंकाराशिवाय असतं. आत्मविश्वासाने परिपूर्ण असावं, नम्रतेचं असावं. भगवद्गीतेमध्ये सिंह राशीसाठी हेच तत्त्वज्ञान आणि हेच मार्गदर्शन करण्यात आलं आहे असं आपण म्हणू शकतो. आता खरं सांगायचं झाल्यास प्रत्येक राशीत स्वतःचे गुणदोष असतात. गीता आपल्याला सांगते, स्वधर्म निधर्म श्रेय परधर्मो भयावह.
म्हणजे इतरांच्या मार्गावर न चालता स्वतःच्या स्वभावानुसार प्रगती करणं हे श्रेष्ठ आहे. जीवन म्हणजे सतत चालणारा प्रवास आहे. या प्रवासात कधी यश येईल, कधी अपयश येईल, कधी सुख तर कधी दुःख येईल. मात्र भगवद्गीता आपल्याला शिकवते की मनाला स्थिर ठेवा, कर्म प्रामाणिकपणे करा, परिणामांची चिंता करू नका. आपल्या राशीचे गुण आपणच आत्मसात करावे, दोषांवर मात करावी, गुणांना स्वतः प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून आपण अधिक आनंदी, यशस्वी होऊ शकतो. हीच खरी गीतेची शिकवण आहे. आत्मा अमर आहे, शरीर क्षणभंगूर आहे, कर्म मात्र आपण आपल्या आत्म्याबरोबर पुढे नेत असतो. त्यासाठीच तुम्ही सर्वप्रथम स्वतःचा स्वभाव ओळखा, आपलं सामर्थ्य समजून घ्या, त्याला वाढवण्याचा प्रयत्न करा. भगवद्गीतेच्या मार्गदर्शनाने आयुष्याला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गीतेचा हा प्रकाश फक्त स्वतःसाठी नाही तर प्रत्येकासाठी आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मन माझ्यात लीन कर, भक्ती कर, माझ्याकडे ये, आपण देखील त्याच मार्गावर जाऊया. पुढील भागात आपण पुढील राशीची माहिती समजून घेणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.